आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. राहुरी येथील डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसा राजकीय घडामोडींना वेग आलाय. त्यातच 2 दिवसांपूर्वी देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी डॉक्टर तनपुरे साखर कारखाना निवडणूक बिनविरोध करण्यासाठी सर्व राजकीय लोकांना आवाहन केलं होतं. त्या अनुषंगानं आज 14 मेला राहुरी कारखाना येथे बैठकीचं आयोजन केलं गेलं. सुरुवातीला छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्तानं त्यांना अभिवादन केलं गेलं. तर या बैठकीसाठी रावसाहेब चाचा तनपुरे, राजूभाऊ शेटे, तान्हाजी धसाळ, रवींद्र मोरे, उत्तम म्हसे, बाळासाहेब खोळे, सुरेश बानकर, शामराव निमसे, धनंजय गाडे, विक्रम तांबे, देवेंद्र लांबे, अमोल भनगडे, रवी म्हसे, विजय डवले, अण्णा बाचकर, दत्ता कवाणे, सुधीर तनपुरे, सतीश बोरुडे, प्रकाश संसारे, शहाजी कदम, अमोल कदम, संतोष चव्हाण, गणेश मुसमाडे, गोरख घाडगे, नारायण घाडगे, राहुल तमनर, कारभारी खोळे यांची उपस्थिती होती. राहुरी तालुक्यातील अनेक प्रमुख नेत्यांनी कारखाना निवडणूक बिनविरोध करण्यासाठी आपला प्रतिसाद देत भूमिका मांडली आहे. यासाठी सर्व पॅनलच्या प्रमुख मंडळींनी आपापल्या वरिष्ठांशी चर्चा करून कारखाना निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी प्रयत्न करावेत असा निर्णय घेतला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रवी मोरे यांनी कारखाना बिनविरोध करण्यासंदर्भात सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवून 4 पॅनलच्या प्रमुख लोकांना सोबत घेऊन निर्णय घ्यावा अशी भूमिका मांडली. तर राजूभाऊ शेटे यांनी कारखाना बिनविरोध करायचा ही भूमिका योग्य आहे, मात्र कोण लोक घ्यायचे, कारखाना कसा चालू करायचा, बँकेचं देणं कसं द्यायचं, शेतकऱ्यांचं आणि कामगारांचं देणं द्यायचं कसं याचा विचार करणं महत्त्वाचं आहे असं म्हटलंय. तर सर्वांनी एकत्रित मनाचा मोठेपणा दाखवून कारखाना बिनविरोध करण्यासाठी पुढे येणं आवश्यक आहे असं सत्यजित कदम यांनी म्हटलंय.
आपल्या या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून 2 दिवसांपूर्वी आपल्या तालुक्याच्या कामधेनूची राहुरी कारखान्याची जी निवडणूक लागलेली आहे, या निवडणुकीमध्ये ही निवडणूक बिनविरोध करावी यासाठी मी एक आव्हान केलं होतं. या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आज जवळपास सर्वच नेते मंडळी आपल्या कारखाना कार्यस्थळावर उपस्थित झाली. त्यातले काही प्रमुख मंडळी आत्ता नव्हती, परंतु काही कारणाने त्यांना बाहेर जावं लागलं, त्यामुळे ते आलेले नव्हते. त्यांच्या वतीने काही प्रतिनिधींनी जबाबदारी घेतलेली आहे. एक सकारात्मक चर्चा या ठिकाणी झालेली आहे आणि आपली कामधेनू जर जिल्ह्यातले चांगले चांगले कारखाने बिनविरोध होत आहेत तर आपल्या तालुक्याची कामधेनू डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना हाही बिनविरोध व्हावा या भूमिकेतून सर्व प्रमुख नेत्यांनी एक 4 तासात आपण यामध्ये सर्व प्रमुख अजूनही आपल्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून यातून मार्ग काढू आणि बिनविरोध करू अशी भूमिका घेतलेली आहे. आत्ता 1:30 वाजलाय. मला असं वाटतं की संध्याकाळी 5, 5:30, 6 वाजेपर्यंत सगळ्या नेत्यांशी चर्चा होऊन यामधून काहीतरी मार्ग काढून आपण बिनविरोधच्या प्रक्रियेमध्ये पुढे जाऊ हा विश्वास या निमित्ताने मला वाटतो.
यासाठी काही कमिटी स्थापन केली का आपण?
यासाठी एक प्रत्येक इथे जे काही प्रामुख्याने दिसतात 4 पॅनल होत आहे असं जे चित्र होतं, या प्रत्येक पॅनलच्या वतीने 2-2 जणांची एक कमिटी करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या कमिटीने एकत्रित येऊन कारखान्याच्या हितासाठी म्हणून बिनविरोधचा प्रस्ताव पुढे काढून त्याप्रमाणे कोणाला घ्यायचं, काय घ्यायचं, कोणाला किती जागा द्यायच्या यावर चर्चा करून त्यातून मार्ग काढावा असं एक प्राथमिक ठरलेलं आहे.
तनपुरे कारखाना कृती बचाव समिती पण या निवडणुकीत पॅनल केलंय, त्यांचे कोणी प्रतिनिधी या ठिकाणी दिसले नाही.
कृती समितीचे प्रतिनिधी या ठिकाणी नव्हते, परंतु काल माझी त्यांच्याशी फोनवर चर्चा झाली होती. त्यांनाही मी आमंत्रित केलं होतं, येतो म्हणाले होते, परंतु अचानकपणे आले नाहीत. तर त्या बाबतीतही आमच्या चर्चा झाल्या, त्यांना आम्ही समक्ष भेटणार आहोत आणि मला असं वाटतं कारखान्याच्या हिताचा निर्णय घेताना ते नेते मंडळी याच्या प्रक्रियेच्या बाहेर जाऊन काही वेगळा निर्णय घेतील असं मला वाटत नाही.
सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.